रामेश्वरममध्ये पोहोचलो होतो आणि दर्शनही झालं होतं. आताचा ब्लॉग जो आहे रामेश्वरम टोटली आपण फिरणार आहे. त्यामध्ये काही काही साईटसीन आहेत, रामपदम, सीतापदम आणि जे काही कलाम हाऊस वगैरे असे एकूण पंधरा स्थळं आहेत. धनुषकोडी ही सगळी स्थळं आपण फिरणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला रामपदम इथे जे काही दृश्य आहे ते दाखवणार आहे. रामपदममध्ये असं बोलतात की रामाने जे आहे पहिलं पाऊल सीतेला शोधण्यासाठी रामपदम इथे ठेवलं होतं आणि तिथून त्यांनी श्री राम श्रीरामांनी श्रीलंका बघितली होती. तर एकदा आपण पुढे बघू शकता. धन्यवाद. रामेश्वरम मंदिराच्या समोर आम्ही हा नाश्ता केलेला आहे, नॉर्मल नाश्ता. तिथे आपलं म्हणजे महाराष्ट्रासारखं जेवण नाही भेटत, तिथे जे काही आहे ते साऊथ भेटतं, ते आपण बघू शकता. तर फ्रेंड्स, प्रभू श्रीरामांनी रामपदम इथे पा पहिलं आपलं प्रथम पाऊल ठेवून तिथून प श्रीलंकेला कसं जायचं याचा मार्ग ते शोधत होते. त्याचं पहिलं दृश्य आपण बघू शकता. Thank you. या आमच्या मातोश्री आहेत. आणि फ्रेंड्स, आम्ही आता पुढील दर्शनासाठी जात आहोत. गाईज, आहे रामपदम. राम भगवानांनी पहिलं पाऊल जिथे ठेवलं सीतेला शोधण्यासाठी श्रीलंकेत कसं जायचं याच्यासाठी तिथे आहे ते. कसं जायचं ते बघूयात आपण. इथून बोलतात पूर्ण रामेश्वरम दिसतं. बघा.
वाडय्या.
तर फ्रेंड्स, आता नेक्स्ट आपण जाणार आहोत पांबन ब्रिजला. त्याचे दृश्य जे आहे ते आता मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर फ्रेंड्स, ह्या पंबन ब्रिजचा जो इतिहास हा आहे, रामेश्वर पंबन बेटावरील रामेश्वरम शहराला भारतीय मुख्य भूमीतील मंडपमशी हा जोडला जातो. जसं की आम्ही तुम्हाला दाखवलं होतं की मंडपमवरून आपण रामेश्वरमला गेलो, राईट? तर हे रामेश्वरम आणि मंडपमशी हा ब्रिज जोडला जातो. सॉरी, बट आम्ही जेव्हा गेलो त्यावेळेस ब्रिजचं काम चालू होतं, म्हणून आम्हाला तिथे ट्रेननी नाही जाता आलं, म्हणून तुम्हाला दृश्य दाखवण्यासाठी मी बाय रोड गेली होती. हा ब्रिज चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौदा रोजी बांधलेला आहे आणि हा दोन हजार दहामध्ये वांद्रे वरळी सीलिंग झालं, ओके. पण त्याच्या आधी एकोणीसशे चौदा साली भारतातला सगळ्यात पहिला मोठा पूल म्हणून हा ओळखला जातो.
नमस्कार गाईज, हा आहे पांबन ब्रिज, बघू शकता.
आणि याची जी रुंदी आहे दोन हजार पासष्ट मीटर एवढी आहे, म्हणजे सहा पॉईंट सातशे पंच्याहत्तर फूट एवढ्या लांबीचा हा ब्रिज आहे.
सगळ्यात मोठा हा ब्रिज आहे. रेल्वेचं काम चालू आहे म्हणून रेल्वेवर वाहतूक बंद आहे. आम्ही बाय रोड आलेलो आहे पांबन ब्रिज बघायला.
आणि हा ब्रिज जो आहे तो भारतातील सगळ्यात मोठा पहिला सागरी पूल आहे, ठीक आहे. आणि इथे एक विशेष आहे, जर का तुम्ही झूम करून बघाल तर इथे जे दगड आहेत ना, खाली बघा दगड आहेत, ते सगळे दगड हे पिंडीच्या आकाराचे, समुद्र त्यांना आंघोळ घालते असं दृश्य आहे. आपण जर का झूम करून बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल. आणि thank you. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हे घे आईचा मोबाईल.
धन्यवाद. तर फ्रेंड्स, आता आपण पंबन ब्रिज नंतर आलेलो आहे विलोंदी तीर्थम. इथे विलोंदी तीर्थमचं ही हिस्ट्री आहे की इथे प्रभू श्रीरामांनी सीता मातेला तहान लागली म्हणून समुद्रात बाण मारला होता आणि तिथून गोड पाण्याचं विहीर झरा निघाला होता.
सीतामाईसाठी हे पाणी काढलं होतं आणि ते गोड आहे. मिठा पाणी लागतंय.
आता तिथे विहीर आहे, गोड पाण्याची विहीर बनलेलं आहे आणि एवढं नितळ स्वच्छ आणि निर्मळ पाणी तिथे आहे. ते पाणी लिटरली आम्ही पिलं आणि बॉटलही भरून घेतली. खूप छान पाणी आहे, गोड पाणी आहे. आपण पुढली पुढच्या ज्या व्हिडिओमध्ये आहे तिथे बघू शकता पाणी, मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, एकदा बघून घ्या.
नाहीये. कुंड आहे बोलतात आणि त्या कुंडामध्ये सीतामाईसाठी पाणी काढलं होतं. पूर्ण समुद्रात आणि पाणी आहे, गोड लागतं असं बोलतात. आपण बघूया.
तर फ्रेंड्स, हे आहे डॉक्टर कलाम हाऊस. आम्ही इथे भेट दिली, बट इथे मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी बाहेरून तुम्हाला फोटो दाखवित आहे. कलाम हाऊस हे खूप, डॉक्टर कलाम हाऊस हे खूप बघण्यासारखं ठिकाण आहे. सॉरी, तिथे फोटो अलाउड नाही आहे, पण आतमध्ये जे काही म्हणजे त्यांच्या मूर्तीज आणि फोटोज सगळं, त्यांचं लॅपटॉप आहे, कोट आहे, शूज आहे, चष्मा आहे, त्यांनी लिहिलेले पुस्तकं आहेत आणि जे काही त्यांच्या मूर्ती आहेत ते जिथे बसायचे ते ठिकाण आहे, जे काही अगदी म्हणजे असं खरोखर वाटतं, असं वाटतच नाही तिथे सगळं खरोखररित्या ठेवलेलं आहे. आणि आता डॉक्टर कलाम सर तिथे आहेत अवेलेबल असाच फील येतो, असं आहे. सगळ्यांनी इथे भेट द्या. धन्यवाद. तर फ्रेंड्स, कलाम हाऊस नंतर आपण आलेलो आहे लक्ष्मण तीर्थम इथे. इथे मोबाईल अलाउड नाही, मी शक्य तेवढी शूटिंग केलेली आहे, ती आपण बघू शकतो.
लक्ष्मण कुंड.
तर फ्रेंड्स, लक्ष्मण तीर्थम नंतर आता आपण आलेलो आहे पंचमुखी हनुमान आणि फ्लोटिंग स्टोन इथे. इथे पंचमुखी हनुमानाचं मंदिर आहे आणि पाण्यावर तरंगणारा दगड, जे की प्रभू श्रीरामांनी श्रीलंकेत जाण्यासाठी समुद्रातून ज्या काही स्टोनचा वापर केला होता त्यातले काही स्टोन इथे उपलब्ध आहेत, ते आपण बघू शकता. बट सॉरी, इथे फक्त आपण तिथे जाऊन बघू शकतो, मोबाईल अलाउड नाही म्हणून मी तुम्हाला ते दृश्य दाखवू शकत नाही. तर आपण जे अवेलेबल आहे, मी जे फोटो शो केलेले आहेत ते आपण बघू शकता. धन्यवाद. तर फ्रेंड्स, आता पंचमुखी हनुमान आणि फ्लोटिंग स्टोन नंतर आपण आलेलो आहे नटराज टेम्पल इथे. नटराज टेम्पलमध्ये अजून एक दृश्य आपल्याला बघायला भेटतं, जे की कृष्णाच्या श्रीकृष्ण जे आहेत त्यांच्या इथलं सगळं दृश्य इथे मूर्ती स्वरूपात केलेलं आहे. म्हणजे त्यांनी कसा पर्वत डोक्यावर घेतला, परत भरपूर काही त्यांच्या स्टोरीज इथे मूर्ती स्वरूपात वगैरे दृश्य आहेत, ती आपण बघू शकता. मी फोटो स्वरूपात तुम्हाला दाखवित आहे. धन्यवाद.
तर फ्रेंड्स, आपण आता नटराज टेम्पल नंतर जाणार आहोत रामसेतू पूल आणि दुसरं आहे धनुषकोडी. या दोन्ही ठिकाणी आपण जाणार आहोत. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण संपूर्ण रामेश्वरमचं दर्शन घेतलेलं आहे. त्यामध्ये टोटल आपण जे आहे सात ते आठ स्थळांचं दर्शन घेतलेलं आहे. ते आपण माझ्या संपूर्ण ब्लॉगमध्ये बघू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. Thank you so much.
अभी पूरा कंप्लीट है, वो पानी में पूरा पहुंच जाएंगे। नाइनटीन सिक्सटी फोर में साइक्लोन, हाँ, सुनामी आएंगे, सब पूरा हो गया।
सुनामी आली ना तेव्हा सगळं.
एकोणीसशे चौपन्न.
ये धनुषकोडी वाला यही है। इधर राइट हैंड साइड वाला तो वो चर्च है, पुराना वाला चर्च है। वो
Old church.
जाए तो राम सेतु पॉइंट आएगा, उधर से राम जी ब्रिज बना दे के श्रीलंका जाएगा।
ओके
उसका वो Bridge वाला तो नाइनटीन सिक्सटी फोर में पानी के नीचे जाएगा, वो देख सकता नहीं है।
okay.
रामेश्वरम में पंचमुखी हनुमान मंदिर में दिखेगा ना पत्थर, वही पत्थर में वो बनाएगा ब्रिज है।
हा,
वो यहाँ से इधर दिखेगा नहीं है वो पॉइंट।
ओके
तो तो बे ऑफ बंगाल है, बंगाल का गाड़ी है।
ओके.
रोड में लास्ट एंड में संगम है, उधर से लास्ट एंड में श्रीलंका आपको अठारह किलोमीटर है, खाली अठारह किलोमीटर है।
दोन संगम झालेले आहे. हा,
उधर से राम जी ब्रिज बना दे के जाके सीता देवी मीट लेके आ जाएगा।
ओके.
उधर लास्ट में कन्याकुमारी में त्रिवेणी संगम है, यहाँ से दो संगम है।
अठरा किलोमीटर.
कन्याकुमारी में त्रिवेणी है, इंडियन ओशन, बे ऑफ बंगाल, अरबियन। यहाँ से दो समुद्र, लास्ट एंड में दोनों का कलर डिफरेंस दिखेगा।
ओके.
ये राइट हैंड।
Hi friends, Samidha Padwal YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला गाईज, आम्ही चाललेलो आहे आता आमच्या घरातून निघालोय आणि चाललेलो आहे पळसदरीला. हे बघा, झोप अजून मोडलेली नाहीये. समिधा पडवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. डोळे बघा कसे आहेत आमच्या मॅडमचे. चाललेलो आहे पळसदरीला. कुत्रे आमची साक्ष देत आहेत. स्वामींच्या दर्शनाला चाललेलो आहे आम्ही. सगळी जत्रा आमची चालली. आता इथून जाणार आम्ही रिक्षाने डोंबिवली स्टेशन. डोंबिवली स्टेशनवरून मग खोपोली ट्रेनने जाणार आहे. आणि आपण पोहोचलेलो आहे डोंबिवली स्टेशन.
गाईज, आम्ही खोपोली ट्रेनची इथे वाट बघत होतो, त्याची काही दृश्य आहेत. आणि यापुढे आम्ही ट्रेनमध्ये चढल्यावर पिक्स काढलेले आहेत, त्याची काही फोटोज मी शेअर केलेले आहेत, ते आपण बघू शकता.
गाईज, फायनली आम्ही पळसदरी स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि तिथून पुढे चालत एक पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगत आहे, ते आपण बघू शकता.
येशू शशी
तुला काजू पाहिजे घेऊया आपण. माझा मोबाईल सांग.
असा रस्ता आहे जायला, जाम दम लागला आम्हाला.
गाईजमध्ये एक विहीर लागलेली आहे आणि विहीर काहीच
जरा
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आतमध्ये दर्शनाला फोटो अलाउड नाही आहे, म्हणून मी लांबूनच तुम्हाला दाखवलेलं आहे दृश्य, ते आपण बघू शकता.
हाय गाईज, आता आम्ही निघालो आहे पळसदरीतून स्वामी समर्थांच्या मठातून. खूप छान आहे,
खूप छान आहे. तुम्ही इथे व्हिजिट करा, नक्की या इथे बघायला. खूप सुंदर मंदिर आहे, एकदम प्रसन्न वाटतं इथलं वातावरण, एकदम मंदिर आहे ते खूप सुंदर आहे. नक्की व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय
बाय. हा ये बघा, हे एक पात्र आहे.
झाला काढून. बाय गाई.
पडवळ साहेब पळसदरी स्टेशनला बोर पाडतायत.
ए, ह्याला पण आहे, ह्याला पण किती आहे.
नाही नेम कुठे लागतो?
नेमच लागत नाही, लोक धरून हाणतील आपल्याला.
ए हलवा हलवा झाड, हलवा हलवा झाड.
तो हलवा तिकडनं हलवा, ते पडेल. वा हलवा तिकडनं.
बघा काय करायला आलेत आणि काय करतात बघा जरा, बघा.
हो नको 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 नको.
वा हलवा ना तिकडून, तेवढीच तेवढंच पिकलेलं आहे.
नाही, कोणाचे तरी डोकं फोडणार आहेत हे.
बोर पाडण्याची कसरत, बोर पाडण्याची कसरत.
हे बघ बोर,
तिकडे हलवा ना,
ओ पडवळ, बोर पाडताय?
हे बघ बोर,
बोर चिवट आहे. कोल्ह्याला द्राक्ष आंबटच असतात.
हे घे, हे बोर खात.
हे आपण आणलेत आम्ही.
हे आणलेत आम्ही, जाऊ द्या.
ती खावा. कशी लाकूड पाहिजे होता असा.
नाही सुकली ग, सुकलेली पडली ती वरती.
जाऊ दे, चला शेवट.
चला बोर आहे, धुवून मस्त खाऊया. चला नका, कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
ते सुकलेली पाडातच असे स्टेशनवरच तर आहोत. तसं व्हिडिओ काढतो,
ठीक आहे, बघ खाती आहे.
व्हिडिओ काढतो तसं.
थोडीशी बोरं आहेत.
हा आई बघ. हा.
आणि बोंडी काठी आणले
तुम्हाला आणू काय काठी? थांबा ना. ए, ही घे फुलं, ही फुलं धर, फुलं धर.
आणि ही रानटी फुलं गोळा केलीत आमच्या वहिनीबाईंनी,
अरे यार,
तो पडला पडला एक पडला, एक पडला.
रडूबाई आमच्या.
ऐ
किती कसरत करतात बघा बोरं पाडायला. बघा.
बघा शेतकरी काका भाऊ करणार नाही.
हे का इथे
कोणाचं वेळ लागला.
ती पण अडकून.
अरे काठीच अडकली रे, काठी अडकली.
मोठी काढा ना, म्हणजे हलवलं की येईल खाली. पुढची काढा मोठी. हा
पप्पा लागेल, हल्लू करा.
हा, ते हलवलं की येईल. बस.
अरे बोर चिपकली तिकडे खिडकीत.
एकदाची पाडायचीच बोर, स्पर्धा बोर पाडणे, जो पाडणार. ए पडली पडली पडली. हे बघा
तो पाय दिला तिथं.
कुठे नाहीये, मी पाहिच नाही तिथं कच्चा आहे. मला द्या.
बोर पाडण्याची प्रॅक्टिस. हा दोघं नवरा बायको खाताय बोर पाडलेली. हम्म.
झाडावरची बोरं बघ.
हम्म, दाखव दाखव दाखव. हम्म.
झाड झाडावरची टेस्ट, झाडावरची टेस्ट.
सही आहे.
आंबट आहे.
आमच्या शेतात बोर होती ना, कच्चा खाल्ला तरी तो गोड.
गाईज, आता पुन्हा आपण चाललेलो आहे डोंबिवलीच्या दिशेने. आम्ही खोपोलीवरून येणारी गाडी जी आहे कर्जतला जाणारी ती आम्ही पकडत आहे आणि कर्जतवरून डोंबिवलीला जाणारी सी एस टी गाडी पकडणार आहे. पळसदरी स्टेशनवर आम्ही आहोत, ट्रेनची वाट बघत बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा आहे.